श्री समर्थ सहकारी बँकेची तिसावी वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. श्रीपाद शंकर कुलकर्णी यांच्या अध्यक्षतेखाली रविवारी औरंगाबादकर सभागृह या ठिकाणी ही सभा पार पडली. यावेळी बँकेचे संस्थापक कैलासवासी मधुकर कुलकर्णी यांनी तीस वर्षांपूर्वी भारतीय रिझर्व्ह बँकेच्या निकष आणि मार्गदर्शन तत्वाचे पालन करून श्री समर्थ सहकारी लिमिटेड बँक ही अर्थवाहिनी सुरू केली. बँकेचे माजी अध्यक्ष लक्ष्मण अनगळ आणि मार्गदर्शक कैलासवासी वसंत हुदलीकर यांच्या अथक प्रयत्नाने आज श्री समर्थ सहकारी बँक लिमिटेड नाशिक ही प्रगतीपथावर आहे. आज बँकेमध्ये तेरा हजार तीनशे एकोणतीस सभासद संख्या असून बँकेचे ठेवी, एकूण कर्ज वाटप आणि बँकेचा निव्वळ नफा हा कोटींच्या घरात आहे. सभेमध्ये संचालक मंडळाच्या आदेशावरून अभिजित जोशी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सभेपुढे विविध विषय मांडले.
दोन कोटी एकोणपन्नास लाख त्रेचाळीस हजार इतका असून ढोबळ जो नफा आहे आता आपल्याला मी सांगितलं आहे तो त्याप्रमाणेच आहे. करपूर्व निव्वळ नफा जो आहे तो एक कोटी पंचवीस पंचवीस लाख एकसष्ट हजार इतका आहे. करोत्तर निव्वळ नफा जो आहे तो एकोणचाळीस लाख एकसष्ट हजार इतका झालेला असून एकूण गुंतवणूक आजच्या स्थितीमध्ये शंभर कोटी तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार इतकी झालेली असून आपण सर्वांसमोर ही मी मांडलेली आहे. तर आपणास या वार्षिक अहवालामध्ये जो दिलेला आहे आपण पुढील पान क्रमांक चार व नऊ मध्ये आपण बघितलेलंच असेल तर हा अहवाल आज मी तुमच्यापुढे वाचून दाखवलेला आहे. धन्यवाद.
आणि आरोप प्रत्यारोप हे होतच असतात. आरोप प्रत्यारोप हे होत असतात. आरोप प्रत्यारोप करत असताना सर्वानुमते जो काही विषय येईल, मंजूर होईल, त्याला आरोप करणाऱ्यांनी देखील ती मंजुरी ताबडतोब दिली पाहिजे, जेणेकरून खेळीमेळीच्या वातावरणात आपली सभा दरवेळेस सारखी नेहमीप्रमाणे पार पडेल. ही पुढच्या सभेत आपण सर्वांनी अपेक्षा ठेवावी. आणि पुन्हा एकदा सर्वांचं तुमचं अभिनंदन. याही पुढे बँकेची अशीच प्रगती होत राहो या माझ्या संपूर्ण परिवाराच्या वतीने, माझ्या वेध न्यूज चॅनलच्या वतीने आणि राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोन हजार वीसला कंपन्यांनी सेबीकडून परवानगी घेतली, त्यावेळेस कोरोना होता आणि त्याच्यानंतर सगळ्या कंपन्यांच्या सभा आता फक्त आणि फक्त ऑडिओ व्हिज्युअल माध्यमातून होतात. बँकांच्या सभा या प्रत्यक्ष होतात आणि याचा आपण नशीबवान सहकारी बँकेचे सभासद. हा माझा पहिला मुद्दा. भांडणं होतात वगैरे, वाद होतात, तो सगळा मुद्दा आपण बाजूला ठेवू. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, आपण या संचालकांचं, अध्यक्षांचं एका वेगळ्या दृष्टिकोनातून त्यांचं अभिनंदनाचा ठराव केला पाहिजे आणि तो ठराव असा की सहकारी बँकांचे संचालक, मी फक्त जाहीर शब्द वापरतोय, सहकारी बँकेचे संचालक अध्यक्ष, म्युच्युअल फंड म्हटला की असं काहीतरी झुरळ अंगावरती पडलं अशा पद्धतीने ते बाजूला टाकायचे तो विषय. ह्या बँकेने आपल्या म्युच्युअल फंडांच्या वेगवेगळ्या योजनांमध्ये गुंतवणूक करून चांगल्या प्रकारे नफा कमवलेला आहे, हे बहुतेकांच्या लक्षात आलं नसेल, पण मी
नमस्कार. बँकेची श्री समर्थ सहकारी बँकेची तिसावी वार्षिक सर्वसाधारण सभा भूषम औरंगाबादकर सभागृहामध्ये अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सभासदांचे संपूर्ण शंका निरसन संचालक मंडळाने केले. सन्माननीय सभासदांनी संचालक मंडळ, अध्यक्ष आणि संपूर्ण संचालक मंडळाचे कौतुक केले. त्यांचे अभिनंदनाचे ठराव पारित झाले.
या सभेमध्ये एकोणतीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे इतिवृत्तांत वाचून कायम करणे, संचालक मंडळाने तयार केलेला वार्षिक अहवाल वाचून कायम करणे, आर्थिक पत्रके म्हणजे ताळेबंद व नफा तोटा पत्रकास मंजुरी देणे, तसेच वार्षिक अंदाज पत्रकापेक्षा जास्त झालेल्या खर्चास मान्यता देणे, मंडळाने सुचवलेला नफा वाटणीस मंजुरी देणे, सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या वार्षिक आर्थिक अंदाजपत्रकास मंजुरी देणे, तसेच महाराष्ट्र शासन व रिझर्व्ह बँकेच्या निर्देशाप्रमाणे सन दोन हजार चोवीस पंचवीसचे आर्थिक वर्षासाठी सीमावर्ती लेखापरीक्षक म्हणजे करंट ऑडिटरची नेमणूक करणे, थकीत कर्ज खात्याच्या माहितीची नोंद घेणे अशा विविध विषयावर सभेमध्ये चर्चा करण्यात आली. यावेळी सन दोन हजार बावीस ते दोन हजार सत्तावीस बँकेचे संचालक मंडळ राजेश गांगुर्डे व्हाईस चेअरमन, संचालक मंडळामध्ये ॲडव्होकेट जालिंदर ताडगे, नरेंद्र कुलकर्णी, डॉक्टर रविकिरण निकम, राधाकृष्ण नाईकवाडे, मनोज गोडसे, गिरीश मोराणकर, राजेंद्र खेडेकर, मनोज बाग, मंदार ओलतीकर, पुष्कर पाराशरे, मंदार तगारे, योगिता खांडेकर, दीप्ती पंडित तसेच तज्ज्ञ संचालक सी ए विक्रांत कुलकर्णी, रुपाली जुन्नरे तसेच सरव्यवस्थापक दीपक ठाकूर, मुख्य कार्यकारी अधिकारी गिरीश कुलकर्णी यांच्यासह बँकेचे आजी माजी संचालक मंडळ सदस्य, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अनिल केदारे.